नमस्कार मित्रांनो, आता हे कोणतं गाव आलं? आडगाव. आडगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. आपलं किती एकर क्षेत्र होतं इथं?
1.5 एकर 4 गुंठे.
1.5 एकर 4 गुंठे क्षेत्र आहे बघा. पुढं शेड दिसतंय का जाधव साहेबाचं? त्यांना आपण एक 2 महिन्यापूर्वी पॉईंट दिला होता. आज त्यांच्याच शेजारी. तुमचं नाव सांगा मला काका पूर्ण.
विलास जनार्दन सोळंके.
विलास जनार्दन सोळंके यांना इथं एक आपण 1 लिटरचा पॉईंट दिला आहे. 1.25 ते 1.5 इंची पाणी मिळण्याचा चान्स आहे. बोरची खोली जवळपास 500 फूट होईल. गाडी लगेच येणार आहे त्यांची. किती वेळ आहे गाडीला? एक तासभरात गाडी येईल. संध्याकाळपर्यंत आपल्याला रिझल्ट कळणार पॉईंटचा. ठीक आहे.
लागलं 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 लागलं. लागलं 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 लागलं.